जय शिवराय मित्रांनो. राज्यातील 21 ते 65 वयोगटातील विवाहित, अविवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार महिलांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. ज्या योजनेच्या अंतर्गत पात्र होणाऱ्या महिला लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपयाचं मानधन दिलं जाणार आहे. या योजनेच्या अंतर्गत राज्यामध्ये करोडो अर्ज आलेले आहेत, लाखो अर्ज याच्यामध्ये पात्र झालेले आहेत आणि पात्र झालेल्या अर्जदारांना, पात्र झालेल्या लाभार्थ्यांना आता लवकरच पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, हे सर्व होत असताना आपण जर पाहिलं तर अद्याप देखील बऱ्याच साऱ्या महिला लाभार्थी अर्ज करण्यापासून वंचित आहेत, त्यांना अर्ज करता आलेले नाहीत आणि अशाच अर्जदारांना आता अर्ज करण्यासाठी नवीन पद्धतीनुसार वेब पोर्टलच्या माध्यमातून अर्ज करता येत आहेत. बऱ्याच मोठ्या प्रमाणात आज देखील हीच माहिती विचारली जाते. मित्रांनो, या नवीन पद्धतीनं ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून अर्ज कसा करायचा याच्याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून पोर्टल विकसित करण्यात आलेले आहे. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या पोर्टलवरती आल्यानंतर आपण पाहू शकता या योजनेबद्दलची माहिती, कागदपत्र, अटी शर्ती या ठिकाणी दिलेले आहेत. तर सामान्य प्रश्नाबद्दलची माहिती आपण घेऊ शकता आणि याच्याचवरती मेनूमध्ये आपण पाहू शकता अर्जदारांच्या लॉग इनसाठी एक ऑप्शन देण्यात आलेली आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला युजर ID password टाकून लॉग इन करण्यासाठी सांगितलं जाईल. याच्यामध्ये आपल्याकडे युजर ID password असेल तर लॉग इन करू शकता, नसेल तर आपल्याला साइन अप करायचं आहे. साइनअपवरती गेल्यानंतर आपण पाहू शकता लाभार्थ्याचं नाव, मोबाईल नंबर, आपल्याला एक पासवर्ड सेट करायचा आहे, तोच पासवर्ड पुन्हा एकदा टाकायचा आहे. पासवर्डमध्ये आपल्याला एक कॅपिटल अक्षर, काही स्पेशल अक्षर, त्याच्यानंतर नंबर, अशा प्रकारामध्ये आपण पासवर्ड सेट करू शकता. याच्यानंतर आपल्या जिल्ह्याचं नाव, जिल्ह्यामधून आपला जो तालुका असेल तो तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आपल्या गावाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. आपल्याला जर महानगरपालिका क्षेत्र लागू असेल तर कोणती महानगरपालिका असेल तर ती निवडायची आणि ग्रामीण भाग असेल तर लागू नाही अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आहे. याच्यानंतर खाली आपल्याला आपला लाभार्थ्याचा प्रकार निवडायचा आहे. आपण सामान्य महिला असेल किंवा इतर काही प्रकारात असेल तर तो प्रकार निवडायचा आहे. याच्यानंतर टर्म्स अँड कंडिशनला आपल्याला सिलेक्ट करून ॲक्सेप्ट करायचं आहे. खाली एक कॅप्चा कोड दिलेला आहे, तो कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकून या ठिकाणी सबमिट सेववरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवरती एक OTP पाठवला जाईल, तो OTP enter करायचा आहे. पुन्हा एक कॅप्चा कोड दिलेला आहे, तो टाकायचा आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. आपला युजर ID password create झालेला आहे. आपला मोबाईल नंबर हा आपला युजर ID आहे. आपण जो पासवर्ड सेट केला आहे तो पासवर्ड आणि कॅप्चा कोड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर मुख्य पृष्ठावरती येऊ, त्या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत आणि याच्याचमध्ये एक ऑप्शन दिलेली आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अर्ज. या योजना अर्जवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला आपला आधार नंबर विचारला जाईल. आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. एक कॅप्चा कोड दिलेला आहे, तो कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे.
नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर योजनेचा अर्ज भरण्यासाठी आपल्याला सांगितलं जाईल, ज्याच्यामध्ये महिलेचं आधार कार्डनुसार असलेलं नाव याच्यामध्ये एंटर करायचं आहे. नाव टाकताना काळजी घ्या, आधार कार्डनुसारच नाव घ्यायचं आहे. याच्यानंतर वडिलाचं नाव असेल तर वडिलाचं, पतीचं नाव असेल तर पतीचं नाव. याच्यानंतर लग्नापूर्वी जे काही नाव होतं ते लग्नापूर्वीचं नाव याच्यामध्ये आपल्याला द्यायचं आहे. याच्यानंतर वैवाहिक स्थितीमध्ये द्यायचं आहे, त्याच्यामध्ये काय आहे, विवाहित आहेत, अविवाहित आहेत, घटस्फोटित, परित्यक्त्या जे काय असेल ते आपल्याला त्याच्यामध्ये मेन्शन करायचं आहे. याच्यानंतर आपली जन्मतारीख कॅलेंडर दाखवलं जाईल. कॅलेंडरमधून वर्ष, महिना आणि जी काही जन्मतारीख असेल ती जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे. याच्यानंतर आपण परराज्यात जन्म झालेला आहे का, तर महाराष्ट्रात जन्म झालेला असेल तर होय करायचे, परराज्यात जन्म झालेला असेल तर नाही करायचे आणि ज्या राज्यात जन्म झालेला आहे ते राज्य आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. परराज्यात जन्म झाला असेल तर पतीचे कागदपत्र द्यावे लागतात. महाराष्ट्रात जन्म झालेला असेल तर महाराष्ट्रातील जन्म होय करायचे, त्याच्यासाठी आपली कागदपत्र आपल्याला सादर करावे लागतील. याच्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, आधार कार्डनुसार असलेला जो काही पत्ता असेल तो पत्ता याच्यामध्ये पूर्णपणे एंटर करायचा आहे. जिल्हा, तालुका, गाव, पिनकोड ही सर्व माहिती या ठिकाणी द्यायची आहे. याच्यानंतर महानगरपालिका क्षेत्र लागू असेल तर त्याच्याबद्दलची माहिती द्यायची आहे. बँकेच्या सर्व डिटेल द्यायच्यात, बँकेचं नाव, बँकेची शाखा, बँकेचा अकाउंट नंबर, IFSC code ही सर्व माहिती या ठिकाणी द्यायची आहे. बँक आधार कार्डशी लिंक आहे का, होय करायचे, आधार कार्ड लिंक असावं. आणि याच्यानंतर महत्त्वाचा असा टप्पा आहे तो म्हणजे कागदपत्र अपलोड करण्याचा. याच्यामध्ये आधार कार्डची फ्रंट, आधार कार्डचं बॅक, याचबरोबर आपलं जन्माचं प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र, नसेल तर 15 वर्ष जुनं रेशन कार्ड, आपलं वोटर कार्ड अशा प्रकारचे कागदपत्रसुद्धा आपण याच्यामध्ये देऊ शकता. याच्यानंतर उत्पन्नाचा दाखला किंवा त्याचं स्वयंघोषणापत्र द्यायचं आहे. जर आपल्याकडे पिवळं केसरी रेशन कार्ड असेल तर त्याच्यासाठीची माहिती विचारली असेल तर होय करायचं आहे. रेशन कार्डचे पहिलं पान आणि शेवटचं पान अपलोड करण्यासाठी जे ऑप्शन आहे. याच्यानंतर अर्जदाराचं एक स्वयंघोषणापत्र डाउनलोड करून त्याच्यावरती सही करून अपलोड करायचं आहे आणि अर्जदाराचा एक फोटो देखील याच्यामध्ये अपलोड करायचा आहे. ही प्रत्येक कागदपत्र या ठिकाणी आपल्याला PDF किंवा JPEG स्वरूपामध्ये 50 KBपासून 2 MBपर्यंत साईजमध्ये सिलेक्ट करायची आहेत आणि ते त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. प्रत्येक कागदपत्र ॲड झाल्यानंतर, अपलोड झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी ग्रीन कलरची लाईन पूर्ण होऊन सबमिटेड असं दाखवलं जाईल. हे सर्व कागदपत्र झाल्यानंतर आपल्याला खाली एक लाभार्थ्याचं स्वयंघोषणापत्र आहे, या हमीपत्रावरती घोषणापत्रावरती क्लिक करायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला काही याच्याबद्दलचे जे काही हमीपत्र आहे, घोषणापत्र आहे ते दाखवलं जाईल. हे सर्व व्यवस्थितपणे वाचायचं आहे आणि याला आपल्याला स्वीकारा म्हणून क्लिक करायचं आहे. याच्यानंतर आपल्याला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे आपला जो भरलेला अर्ज आहे तो दाखवला जाईल. आपण घेतलेला फोटो, लाभार्थ्याची माहिती, पत्ता, सर्व मोबाईल नंबर, बँकेचे डिटेल हे सर्व आपल्याला या ठिकाणी दाखवलं जाईल. माहिती बरोबर आहे का तपासायची आहे. माहिती जर काही चुकीची असेल तर आपण आत्ता एडिट करू शकता. सबमिट केल्यानंतर आपल्याला याला दुरुस्त करता येणार नाही.
याच्यानंतर एक खाली आपल्याला कॅप्चा कोड दिलेला आहे, तो कॅप्चा कोड पुन्हा एकदा भरायचा आहे आणि कॅप्चा कोड भरून याला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर एक आपलं का ॲप्लिकेशन जनरेट झालेलं आहे, त्याचा ॲप्लिकेशन नंबर दिला जाईल. आपल्या मोबाईल नंबरवरती एक मेसेजच्याद्वारे याच्याबद्दलची माहिती दाखवली जाईल. पुन्हा एकदा आपण पोर्टलला लॉग इन केल्यानंतर मी भरलेल्या अर्जामध्ये आपल्याला अर्जाची स्थिती देखील दाखवली जाईल आणि अशा प्रकारे ही आपण आपल्या अर्जाची स्थितीसुद्धा याच्यामध्ये पाहू शकता. आपला अर्ज आता पेंडिंगमध्ये, हा मंजूर झाल्यानंतर आपल्याला अप्रूव्ड दाखवलं जाईल. याच्यामध्ये आपला जर काही अर्जामध्ये त्रुटी असेल तर त्याच्यामध्ये दुरुस्तीसाठी टेम्पररी रिजेक्ट केलं जाईल किंवा त्याच्यामध्ये पुढच्या ज्या काही प्रक्रिया असतील त्या तुम्हाला याच्यामधून दाखवल्या जाणार आहेत. मित्रांनो, कुठल्याही परिस्थितीमध्ये अर्ज बाद करू नयेत अशा प्रकारे सांगण्यात आलेले. योग्य ते कागदपत्र जोडा, योग्य त्या माहितीच्या आधारे अर्ज भरा, तुमचे अर्ज नक्की मंजूर होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून अर्ज कसा भरायचा याच्याबद्दल विचारलेली एक महत्त्वाची अशी माहिती होती, जी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.